हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र स्टेटसाठी मेडिकल ॲडमिशन दोन हजार पंचवीससाठी बेटरमेंट तुम्हाला कसं करायचं आहे, आपण त्याला अपग्रेड पण म्हणतो. अपग्रेड कसं करायचं आहे तुम्हाला म्हणजे काय, तुम्हाला राऊंड फर्स्टमध्ये जे आहे कॉलेज भेटलेलं आहे, कॉलेज भेटलेलं आहे, कॉलेजमध्ये सीट भेटलेली आहे, ते तुम्हाला सेफ ठेवायचे आहे आणि दुसऱ्या राऊंडला पण तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. असे चार राऊंड होतात, तर तुम्ही कोणत्या राऊंड पर्यंत जाऊ शकतात, म्हणजे किती राऊंड तुम्ही करू शकतात फर्स्ट सीट सेव्ह करून. ओके, ही सगळी माहिती, सविस्तर माहिती आपण M B B S, B D S, B U M S, B H M S हे सगळ्या कोर्सेससाठी बघणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप ए मध्ये बघा, ग्रुप ए मध्ये एम बी बी एस आणि बी डी एस येतो. त्याच्यानंतर ग्रुप बी मध्ये आयुषचे कोर्सेस येतात. आता B H M S, B M S, B U M S. B U M S हे युनानी मेडिकल सायन्स आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याला उर्दू लागतो. ओके, त्याच्यानंतर फिजिओथेरपी हे सगळे ग्रुप बी मध्ये येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये जे आहे, फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला एम बी बी एस असो किंवा बी चे बी एच एम एस असो किंवा बी एम एस असो, याला तुम्हाला कॉलेज लागलेलं आहे, सीट तुम्हाला लागलेलं आहे, तुमच्या नाव समोर जे आहे कॉलेज लागलेलं आहे. आता इथे बघा, राऊंड फर्स्टमध्ये तुम्हाला राऊंड फर्स्टमध्ये एक सीट तुम्हाला जे आहे कॉलेज अलॉट झालेलं आहे, आपण त्याला एक्स म्हणूया. ओके, आता हे जे सीट भेटलेलं आहे तुम्हाला, इथे जे सीट भेटलेलं आहे ते तुम्हाला सेफ ठेवायचं आहे. म्हणजे हे सेफ ठेवून म्हणजे याला तुम्ही जॉईन करू शकतात आणि दुसऱ्या राऊंडला पण तुम्हाला चॉईस फिलिंग करायचे आहे. तर कशा प्रकारे तुम्ही करू शकतात हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हे जे सीट भेटलेलं आहे तुम्हाला, तर हे जे कॉलेज भेटलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर त्या कॉलेजला तुम्हाला कॉल करायचा आहे आणि त्यांना विचारायचं आहे की डी डी किती रकमेचा आणू. म्हणजे डी डी तुम्हाला, डी डी म्हणजे काय, डी डी म्हणजे काय, डिमांड ड्राफ्ट. एक बँकेमधून हे भेटून जातं तुम्हाला, हे कॉलेजवाल्यांना लागतं. त्याच्यानंतर तिथे तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते विचारायचे. डॉक्युमेंट तुम्हाला तिथे जे आहे जमा करायचे आहे, डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचे आहे. त्याच्यानंतर जॉईन करायचं आहे कॉलेज. ओके, तुम्हाला कॉलेज इथे जॉईन करायचं आहे. आता तुम्ही जॉईन केलं आणि ते म्हणतील रिटेन्शन फॉर्म भरून द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर रिटेन्शन फॉर्म जर भरला, रिटेन्शन फॉर्म तुम्ही जर भरला तर तुमचा जे ऍडमिशन आहे ते कन्फर्म होऊन जातं. तर रिटेन्शन फॉर्म हे भरायचं नाहीये तुम्हाला. ओके, तुम्हाला फक्त त्यांना म्हणायचं आहे की बेटर बेटरमेंटमध्ये मला जायचं आहे, Upgradation मला जायचं आहे, तर ते करतील. ओके, म्हणजे रिटेन्शन फॉर्म तुम्हाला भरून द्यायची गरज नाही तिथे. आता सेकंड राऊंड.
तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे सेकंड राऊंडच्या. ओके, सेकंड राऊंडचे तुम्हाला जे आहे चॉईस फिलिंग करायची आहे आणि एक्स कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे. आता हे तुम्हाला समजा नागपूरचा कॉलेज भेटलं, नागपूरचा इथे तुम्हाला कॉलेज भेटलेलं आहे, चांगलं कॉलेज आहे आणि इथे आता त्याच्यापेक्षा चांगले कॉलेज तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये टाकायचे आहे. ओके, तरच म्हणजे तुमचा फायदा होईल. इथे बरेचसे विद्यार्थी काय करतात, फर्स्ट राऊंडमध्ये चांगलं कॉलेज लागलेलं आहे त्याच्यापेक्षा म्हणजे लो कॉलेज जे आहे ते म्हणजे कॉलेज एक्स जे आहे तुमचा बेस्ट कॉलेज आहे त्याच्यापेक्षा खराब कॉलेज ते सेकंड राऊंडमध्ये टाकून देतात आणि तेच त्यांना अलाउट होऊन जातात, तर ते त्यांना जॉईनच करावं लागतं. आता इथे दोन कंडिशन होतील विद्यार्थी मित्रांनो. ओके, सेकंड राऊंडमध्ये दोन कंडिशन होतील. एक तर जे कॉलेज एक्स आहे, कॉलेज एक्स जे आहे ते कायम राहील त्यांचा, किंवा मग कॉलेज दुसरा कॉलेज त्यांना अलाउट होईल ज्या विद्यार्थ्यांनी Upgradation टाकलेलं आहे, बेटरमेंट केलेलं आहे. तर इथे जसं की वाय कॉलेज लागला तर हे कॉलेज जर तुमचा एक्स कॉलेज लागला कायम तुमचा राहिला जे कॉलेज आहे त्यांना म्हणजे कॉल करायची वगैरे काही गरज नसते, ते ऑलरेडी कॉलेज तुमचा कायम असतो. ओके, आणि जर सेकंड सेकंड राऊंडमध्ये नवीन कॉलेज तुम्हाला लागलं तर हे तुम्हाला जॉईनच करावं लागतं. तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये इथे चान्स नसतो, तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये जे आहे हे कॉलेज तुम्हाला जॉईनच करावं लागतं. इथे तुम्हाला डी डी वगैरे भरून द्यायचं आहे आणि जॉईन करायचं आहे. ओके, आणि जर इथे तुम्हाला सेकंड सेकंड राऊंडमध्ये कॉलेज चेंज झालं नाही तर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेजच अलाउड झालं नाही, सेकंड राऊंडमध्ये झालं तर त्यांना पण बेटरमेंटमध्ये जाता येतं. त्यांना डॉक्युमेंट डी डी जसं की बँकेमधून डी डी भेटतं तर डी डी तिथे द्यायचं आहे, त्याच्यानंतर डॉक्युमेंट द्यायचे आहे आणि रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचं नाही. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये अलाउड झालेलं आहे, चॉईस फिलिंग करताना सेकंड राऊंडमध्ये जे आहे अलाउड झालेले कॉलेज, ते थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकतात, थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांचा एक्स कॉलेज हे कायम आहे, म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये जे लागलं होतं ते सेकंड राऊंडमध्ये कायम आहे, ते पण विद्यार्थी जे आहे थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकतात. आता थर्ड राऊंडमध्ये पण काय होईल, दोन कंडिशन होतील. ज्या विद्यार्थ्यांचं जे आहे कॉलेज एक्स जे आहे ते कायमच राहील, हे कंडिशन होईल. आणि दुसरी कंडिशन काय होईल, न्यू कॉलेज लागेल त्यांना, आपण त्याला झेड म्हणूया. ओके, झेड कॉलेज म्हणूया आपण. तर हे न्यू कॉलेज लागलेलं आहे तर हे तुम्हाला जॉईनच करावं लागतं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडमध्ये रजिस म्हणजे रजिस्ट सेकंड राऊंडमध्ये त्यांना अलाउड झालं होतं कॉलेज, तर ते पण थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकतात.
प्रक्रिया करायची सेमच, डी डी वगैरे इकडे काढून म्हणजे हे देऊन टाकतात ते जे कॉलेजवाले ते डॉक्युमेंट डी डी वगैरे देतात आणि तुम्हाला दुसऱ्या कॉलेजमध्ये जर अलॉट झाली सीट तर त्यामध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागतं. आता विद्यार्थी मित्रांनो, जर थर्ड राऊंडमध्ये कॉलेज लागला तर हे तुम्हाला जॉईन करायचं आहे. तुम्हाला फोर जे चौथा जे राऊंड आहे चौथा जे राऊंड आहे ते थर्ड म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड राऊंड वाल्यांना भेटत नाही. ओके, जे कोणत्या विद्यार्थ्यांना भेटतं हे चौथा राऊंड? ज्या विद्यार्थ्यांचा फर्स्ट सेकंड थर्ड राऊंडमध्ये नंबरच लागला नाही किंवा मग ते फ्रेश विद्यार्थी असतात. ओके, फोर्थ राऊंड वाले जे आहेत ते फ्रेश विद्यार्थी असतात, फक्त तेच विद्यार्थी भरू शकतात तिथे रजिस्ट्रेशन वगैरे करून. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, एक्स कॉलेज जे आहे ते हे तुमचं आता कायम होऊन जाईल, यामध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यावाच लागेल. थर्ड राऊंड पर्यंत तेच कॉलेज कायम राहिलं, फर्स्ट राऊंडचं जे कॉलेज आहे ते थर्ड राऊंड पर्यंत कायम राहिलं तर हे तुमचा फिक्स होऊन जाईल. इथेच तुम्हाला जे आहे ते कोर्स भेटलेला आहे, इथे तुम्हाला तुमचा पूर्ण कोर्स इथेच करायचा आहे. ओके, आणि जर न्यू कॉलेज अलॉट झालं तर ते तुम्हाला कॉलेज जॉईन करायचं आहे, तुम्हाला फोर्थ राऊंडमध्ये जाता येत नाही. ओके, ज्या विद्यार्थ्यांचा अलॉटमेंट झालेलाच नाहीये, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन वगैरे केलंच नव्हतं तर तेच विद्यार्थी जे आहे चौथ्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही बेटरमेंटची प्रक्रिया असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळी जे आहे कन्फ्युजन जे आहे तुमचा दूर झाला असेल. तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि तुम्हाला कॉलवर जर बोलायचं असेल तर नंबर देतो मी eight six six nine three one six nine one nine. तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून जे आहे फ्रीमध्ये आम्ही गाईड करू तुम्हाला. ओके, thank you, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब.